चला तर मैत्रिणींनो, आज आपण गणेशांचा वाढदिवस आहे, तर त्यांच्या निमित्तानं आपण प्रसादाला खोबऱ्याची बर्फी बनवणार आहोत. तर तुम्हाला मी माझ्या पद्धतीने कशी बर्फी बनवते तर ते तुम्हाला दाखवते. तर चला आत्ता आपण बनवूया खोबऱ्याची बर्फी आणि अशी सुंदर आपली बर्फी तयार होईल. हॅलो मैत्रिणींनो, आता आपण बनवणार आहोत खोबऱ्याची बर्फी. तर त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी. ही एक वाटी घेतली आहे, ह्या वाटीच्या अंदाजे ह्या अशा 3 वाट्या खोबऱ्याचं खीस घेतलेलं आहे. ह्याच वाटीने साखर घेतलेली आहे 3 वाट्या. परत वेलच्या घेतलेल्या आहेत 4-5 आणि बदाम घेतलेले आहेत एक 10-15 बारीक चिरून. तर अशा पद्धतीने आपलं साहित्य आहे. आणि ही अशी आपली खोबऱ्याची बर्फी खूप दिवस छान पद्धतीने टिकते. तर चला मी तुम्हाला आता खोबऱ्याची बर्फी कशी बनवायची ते दाखवते. आपण 2 चमचे तूप पहिल्यांदा याच्यामध्ये टाकूया कढईमध्ये. हे बघा, 2 चमचे तूप असं कढईमध्ये टाकून घेते. आणि परत हे खोबऱ्याचा खीस आहे तो मी याच्यामध्ये टाकून घेते, कढईमध्ये टाकून घेते. तर 3 वाट्या खोबऱ्याचा किस होता माझा. आणि थोडा परतून घ्यायचा मैत्रिणींनो, लाईटली, एकदम पण काळा करायचा नाही, एकदम लाईटली लाईटली असं परतून घ्यायचं छानपैकी. ही बर्फी कमीत कमी 15 दिवस टिकते, छान होते. सगळीकडे असं छान तूप लागून घ्यायचं. अशा पद्धतीत आपण खोबऱ्याचं खीस परतून घेत आहोत. हे बघा मैत्रिणींनो, आता आपलं खोबऱ्याचं खीस तुपामध्ये परतून झालेलं आहे. तर आता आपण साखर टाकून घेऊया. तर हे बघा, तर हळूहळू आपली साखर विरघळेल आणि मग कळेल तुम्हाला की जसं जसं साखर विरघळेल तसं तसं हे घट्ट होत जाईल मिश्रण. आणि एक 10-15 मिनटं लागतात ह्या सगळ्या मिश्रणाला एकजीव व्हायला.
तर मैत्रिणींनो, हे बघा आपलं आता बर्फीचं मिश्रण घट्ट होत चाललेलं आहे. तर याच्यामध्येच मी बदामाचे काप टाकणार आहे आणि वेलची टाकणार आहे. बदामाचे काप आणि वेलची टाकलेली आहे. तर आता आपलं मिश्रण घट्ट होत आलेलंच आहे. एक 5 ते 10 मिनटं लागतील हे सगळं एकजीव व्हायला. हे बघा मैत्रिणींनो, आता आपली बर्फी घट्ट झालेली आहे पूर्ण. तर हे लगेचच हे करून घ्यायची. मी आता गॅस बंद करून घेते, लगेच थापून घ्यायची, कारण मग परत ते घट्ट होत जाते. तर आपण बदाम वेलची टाकून घेतलेली आहे आणि अशी छानपैकी जवळजवळ 15 दिवस तरी ही बर्फी टिकते. तर मी आता गॅस बंद करून याला गॅस बंद करून मी आता डिशला तूप लावून घेणार आहे. डिश म्हणजे ही मोठी परात आहे माझी, याला असं मी तूप लावून घेते. गॅस बंद केलेला आहे. असं मस्तपैकी हा डिशला तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे परात आहे माझी. आणि मग ह्याच्यामध्ये अशी काढून घ्यायची बर्फी मैत्रिणींनो. तर मी अशी सगळी बर्फी काढून घेते. हे बघा, अशी काढून घेतलेली आहे मी बर्फी सगळी. आणि अशी छान असे आपल्याला किती जाड पाहिजे त्या प्रमाणे थापून घ्यायची. हे खूप गरम असतं मैत्रिणींनो, हात वगैरे भाजू नये असे. तर अशा पद्धतीने आपली थापून झालेली आहे बर्फी. तर मैत्रिणींनो, हे गरम गरमच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आणि थंड झाल्यानंतर हे आपल्याला वड्या पाडताना त्रास होतो. गरम गरम असतानाच वड्या पाडून घेऊया अशा छानपैकी. आणि हे 10-15 मिनटं लागतात आपल्याला सगळे व्यवस्थित सुकण्यासाठी वड्या. झाली आपली बर्फी तयार, मस्तपैकी सुंदर. तर मी आता तुम्हाला 10-15 मिनिटांनी दाखवते थंड झाल्यानंतर आपली वडी किती सुंदर दिसते ते.
हे बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली खोबऱ्याची बर्फी तयार आहे. किती छान एक 10-15 मिनटात ओळे पडलेले आहेत बघा आणि खूपच छान असं रसरशीत झालेली आहे. तर या बर्फी खायला माझ्या घरी.